Chhagan Bhujbal यांच्या उपस्थितीत ओबीसींचा एल्गार मेळावा असणार आहे. समता परिषदेतर्फे ओबीसींचा मेळावा भरवण्यात येणार आहे. तर ओबीसींची जातनिहाय जनगणना करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. तर प्रलंबित मागण्यांसाठी भुजबळ जळगाव दौऱ्यावर असणार आहेत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे जळगाव ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत मानराज पार्क मैदान येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. तर मोठी जय्यत तयारी समता परिषदेतर्फे करण्यात येते. छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत मानराज पार्क मैदानावर हा मेळावा पार पडतो आहे.
महाएल्गार मेळाव्याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या नियोजन समितीचे पदाधिकारी आहे, आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. दादा, काय सांगणार, ओबीसी मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे, आज छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत या मेळाव्याचं आयोजन आहे, काय नेमकी तयारी आहे?
संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील तालुका आणि मोठी मोठी जी गावं आहेत, ज्या ज्या ठिकाणी ओबीसी समाज राहतोय ते सर्व ओबीसी समाज एकवटून आज ह्या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
भुजबळ साहेबांना मागच्या वेळेस मंत्रिपद या ठिकाणी दिलं गेलं नव्हतं, अतिशय नाराजी त्यांच्या समर्थकांमध्ये बघायला मिळाली होती. आज या एल्गार मेळाव्यामध्ये तशी काही मागणी करण्यात येणार आहे का?
तर मागणी तर आमची काही नाही, आमचं मागणं एकच आहे, आम्हाला मंत्रिपद मिळालं नाही तरी चालेल, पण किमान आमच्या ओबीसींची जनगणना ही झाली पाहिजे. ही प्रमुख मागणी आमची भुजबळ साहेबांची मंत्रालयामध्ये असेल, न्यायालयामध्ये असेल, जनतेच्या न्यायालयामध्ये असेल, त्यांचं या ओबीसी समाजाला आपला हक्क आणि न्याय मिळवून देण्यासाठी ही लढाई आहे. मंत्रिपदासाठी आम्ही कुठे सत्तेचे बांधील नाहीत, आम्ही चळवळीचे कार्यकर्ते आहोत आणि आमची बांधिलकी आमच्या ओबीसी बांधवांसाठी, भटक्या विमुक्तांसाठी आणि त्यांच्या आरक्षणासाठी आहे.
नक्कीच या ठिकाणी आज ओबीसी एल्गार मेळाव्याचं आयोजन ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत जळगावातील मानराज पार्कवर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास हा मेळावा पार पडणार आहे. ज्याप्रमाणे ओबीसींची जी जातीगत जनगणनेचा प्रश्न आहे ती जनगणना करण्यात यावी या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. इतरही महत्त्वाचे मुद्दे या मेळाव्यामध्ये घेण्यात येणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.